पितृदोष असलाच तर तो किती पिढ्यांना त्रासदायक ठरतो? गरुड पुराणात सापडते उत्तर. नमस्कार मित्रांनो, पितृदोषाचे निवारण व्हावे म्हणून पितृपक्षात आपण श्राद्धविधी करतो. मात्र ज्यांच्या पितृदोषाचे निवारण होत नाही त्यांच्या पुढल्या पिढ्यांनाही त्रास होतो. पितृदोष म्हणजे तरी काय? तर घरात अकारण होणारे वाद, चांगल्या कार्यात येणारे विघ्न, यशाच्या मार्गावर अपयशाशी सामना, लाभलेली शुभकार्य, आर्थिक अडचणी या गोष्टी लांबलेली शुभकार्य, आर्थिक अडचणी या गोष्टी सर्वसामान्याच्याही आयुष्यात घडतात. पण पितृदोष असलेल्या ठिकाणी या गोष्टी अकारण होत असल्याचे लक्षात येते. ते अकारण घडत नसून पितृदोष हे त्यामागचे कारण असते. पितरांना आपल्यामुळे झालेली पीडा, त्यांच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा, त्यांच्या आत्म्याला सद्गती न मिळाल्याने पितृदोष निर्माण होतात. म्हणून पितृपक्षात श्राद्धविधी करून त्यांचे निवारण करायचे असते. मात्र ज्याच्याकडून ते होत नाही त्यांना कोणत्या प्रकारचा त्रास सहन करावा लागतो ते जाणून घेऊया. पितृदोषाशी संबंधित कारणे आणि उपाय गरुड पुराणात सांगितले आहेत. पितृदोषामुळे व्यक्तीला पितरांचे आशीर्वाद मिळू शकत नाहीत. तसेच पितृदोषाने पीडित व्यक्तीची कष्ट करूनही प्रगती होत नाही. गरुड पुराणात पितृदोषापासून मुक्तीचा मार्ग म्हणून पितरांचे श्राद्ध आणि तर्पण हे विधी केले आहेत. पितृदोष एका व्यक्तीपुरता मर्यादित नाही, तर वेळीच त्याचे निवारण केले नाही तर पुढच्या पिढ्यांनाही त्रासदायक ठरतो. गरुड पुराणात यासंबंधी दिलेली माहिती आणि उपाय जाणून घेऊया. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. गरुड पुराणानुसार पितृपक्षात 15 दिवस पितर यमलोकातून पृथ्वीवर येतात. अशा परिस्थितीत पितरांना तृप्त करण्यासाठी वंशजांनी श्राद्धविधी करावेत असे धर्मशास्त्र सांगितले आहे. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध केल्याने पितरांसाठी मोक्षाचे दरवाजे उघडतात. याशिवाय श्राद्ध करणाऱ्याला पुण्यही मिळते. पितृदोषापासून मुक्ती मिळत असल्याने पितरांचे श्राद्ध करणेही महत्त्वाचे आहे. गरुड पुराणात सांगितले आहे की जर एखाद्या व्यक्तीला पितृदोष असेल तर त्याचा प्रभाव फक्त त्या व्यक्तीवरच नाही तर त्याच्यासोबत राहणाऱ्या लोकांवरही पडतो. कुटुंबावर पितृदोष आल्यामुळे इतर सदस्यांनाही कोणत्या ना कोणत्या समस्यांचा सामना करावा लागतो. पितृदोष दूर केला नाही तर तो 7 पिढ्या चालू राहतो. म्हणून पिढी दर पिढी पितृदोषाचे निवारण करणे गरजेचे आहे. पितृदोष 7 पिढ्या चालू राहिल्यास वंश पुढे नेण्यात अडचणी निर्माण होतात. यासोबतच पितृदोषाने ग्रासलेल्या घरात लहान मुलांचा आकस्मिक मृत्यूही होऊ शकतो. मनुष्याच्या आशा आकांक्षा मरणोत्तरही शिल्लक राहतात. देह सुटतो पण आशा अपेक्षा बाकी राहतात.
त्या पूर्ण करण्यासाठी पुढचा जन्म मिळतो. त्या जन्मात नवीन अपेक्षा, इच्छा जोडल्या जातात, अशी साखळी सुरू राहते. म्हणून संत म्हणतात, मानव देह ही मोक्षाची वाट आहे. इथे भोग, प्रारब्ध, दुःख, संकट सामोरे जाऊन संपवा. आयुष्य संपायच्या आधी इच्छा संपवा, जेणेकरून तुम्हाला तर मोक्ष मिळेलच, शिवाय पुढच्या पिढ्यांना पितृदोषाला सामोरे जावे लागणार नाही. तर मित्रांनो, तुमच्याही घरामध्ये कोणाला पितृदोष असेल किंवा पितृदोष असलाच तर तो किती पिढ्यांना त्रासदायक ठरू शकतो हे आज आपण आजच्या व्हिडिओत बघितलं. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या, सॉरी, महत्त्वपूर्ण गोष्टी, धार्मिक गोष्टी ऐकण्यासाठी, महत्त्वपूर्ण तुमच्या प्रश्नांची उत्तरं, उपाय ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा चांगल्या गोष्टी किंवा धार्मिक गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.